वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गं गणपते नमः. श्री गणेशाय नमः. गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपण गेल्या 3 दिवसापासून गणेशाची गोकर्णाची कथा, त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्षाचा मराठी भावार्थ आणि कालच्या भागामध्ये आपण गणपतीचा जन्म, गणपती कोण आहे, कुणाचा अवतार आहे आणि गणपतीला जे मुख आहे ते गजानन का म्हटलं गेलेलं आहे त्यावर आपण थोडंसं चिंतन दिलं. आजच्या भागामध्ये आपण गणपतीचं मस्तक यावरती समरस भावनेने विचारांची देवाणघेवाण करणार आहोत. गजानन, गज म्हणजे हत्ती, आनन म्हणजे मुख. गणपतीचं जे मुख आहे ते हत्तीचं आहे. त्यामध्ये आपण प्रामुख्याने बघाल गणपतीचे जे कान आहेत ते मोठे आहेत. त्याचं कारण गणपती अथर्व शीर्षामध्ये वर्णन केलेलं आहे. शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितम. कर्ण, कर्ण म्हणजे कान, पण ते कसे आहेत? गणक ऋषी म्हणतात की गणपतीचे कान जे आहेत ते शूर्पकर्णकम, सुपासारखे आहेत. आता सुपासारखे मोठे कान गणपतीचे का आहेत? हत्तीचे कान मोठे असतात. त्याचा पहिला गुण आपल्याला गणपतीकडून शिकायला मिळतो. कधीही माणसाने जास्त ऐकावं, कान मोठे आहे, कधीही माणसाने जास्त ऐकावं आणि कमी बोलावं, हा पहिला गुण. आणि दुसरा गुण, शूर्प म्हणजे सूप. खेड्यापाड्यामध्ये आजही सूप पाखडण्यासाठी, धान्य घरात आल्यानंतर सूप पाखडण्यासाठी त्याचा वापर केला जातो. सुपाचा एक चांगल्या प्रकारचा गुण आहे. पण हे सूप समजून घेण्यासाठी थोडी मराठी अस्मिता सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही शहरांमध्ये व्याख्यानं, कीर्तन, प्रवचन करत असतो. एका कॉलेजला सहज कीर्तनामध्ये मी सांगितलं शूर्पकर्णकम, गणपतीचे कान सुपासारखे आहेत. एक 12वीचा विद्यार्थी उठून उभा राहिला आणि महाराज बंद करा कीर्तन. म्हटलं काय झालं दादा, तुझा प्रॉब्लेम काय? त्यानं सांगितलं गणपतीचे कान सुपासारखे असूच शकत नाही. अरे म्हटलं मी माझ्या मनाने म्हणत नाही वेड्या, गणपती अथर्व शीर्षामध्ये वर्णन आलेलं आहे शूर्पकर्णकम, म्हणजे गणपतीचे कान सुपासारखे आहेत. आणि तुला का पटत नाही? तो म्हणला इम्पॉसिबल. म्हटलं प्रॉब्लेम काय? त्यानं सांगितलं महाराज गणपतीचे कान सुपासारखे असू शकत नाही. म्हटलं का बरं? तो म्हणला सूप is liquid. अरे म्हणलं मेल्या, ते सूप पिण्याचं चायनीज सूप नाही रे, खेड्यामध्ये धान्य पाखडण्याचं जे सूप असतं ते सूप. त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं. याचं कारण असं आहे, आमचे शिक्षण खूप वाढले, दुमत नाही, शिक्षण घ्यायलाच पाहिजे, पण त्या शिक्षणाच्या बरोबरीने जे 50% संस्कार यायला पाहिजे, मराठी अस्मिता आणि या सणवाराचं महत्व कळायला पाहिजे, ते तितक्या प्रमाणामध्ये आपण आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढ्यांना, घरातले थोर मंडळी जे वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक आहेत, आजी असेल, आजोबा असेल, आई वडील असेल, त्यांनी मुलांना हे सणवार आणि त्याचं महत्व समजून सांगितलं पाहिजे. हा उद्देश, हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश त्या पाठीमागचा तोच आहे. शूर्पकर्णकम, गणपतीचे कान सुपासारखे आहे. सुपाचा एक गुण आहे, सूप ज्यावेळेला सुपामध्ये एखादी माता भगिनी धान्य पाखडते म्हणजे काय करते, सूप खालीवर केल्यानंतर सुपाचा एक चांगला असा सद्गुण आहे, ते सूप ज्यावेळेला खालीवर ती माता भगिनी करते त्यावेळेला त्या सुपातलं हलकं असलेलं धान्य पुढं पडतं आणि जड असलेलं धान्य त्या सुपामध्येच टिकून राहतं. गणपती बाप्पा आपल्याला शिकवतो, हलकट अंतकरणाचे जे भक्त आहे, जे दारू पिऊन गणपती पुढे नाचतात, गुटखा तोंडात धरून आरती करतात, नशा देवा पुढे करतात, असे हलकट असलेले भक्त गणपती बाप्पा त्यांना दूर करतो. आणि जड, जड म्हणजे काय, जे श्रद्धेने, भावाने, भक्तीने, प्रेमाने आणि श्रद्धेने अंतकरण शुद्ध ठेवून जे गणपतीची पूजा भक्ती करतात त्यांना गणपती बाप्पा जवळ करतो. शूर्पकर्णकम. आपण बघतो आहोत गणपतीचे डोळे, गणपतीचे डोळे एकदम लहान आहेत. म्हणजे तुम्ही कुठल्याही गोष्टीकडे बघताना चाणाक्ष आणि बारीक नजरेने पाहिलं पाहिजे. मला या ठिकाणी छोटासा दृष्टांत आठवतो आहे. ज्या वेळेला आपण गाडीने प्रवास करतो, एखादं वाहन असतं, फोर व्हीलर असते, आपण प्रवास करतो किंवा ट्रॅव्हल्सने जातो. आपण उदाहरण घेऊया, आपण बसने प्रवास करतो. बसने ज्यावेळेला आपण प्रवास करत असतो त्यावेळेला बस ड्रायव्हर, त्या गाडीचा वाहन चालक ज्या वेळेला समोर बघतो त्यावेळेला समोरच्या ज्या काचा असतात पुढच्या बघण्यासाठी, त्या समोरच्या काचा अगदी मोठ्या मोठ्या असतात आणि ड्रायव्हरला मागचं बघायचं असेल तर गाडीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला पुढच्या साईडने एकदम छोटे छोटे आरसे असतात. त्याचं कारण काय? त्याचं कारण इतकंच सांगता येईल मला गणपती बाप्पाच्या छोट्या लहान डोळ्यांवरून. ड्रायव्हरनं पुढं बघताना डोळे उघडे ठेवून नवे नवे मोठ्या नजरेने बघितलं पाहिजे, कारण पुढं होणारा अपघात टाळणं हे बघण्यामुळं आणि नजर हटी दुर्घटना घटी ह्या उक्तीप्रमाणे त्यानं पुढची नजर ही चाणाक्ष ठेवली पाहिजे, दूरदृष्टिकोन पुढं ठेवला पाहिजे. पण मागं बघताना त्यानं थोडक्यात बघून पुढं पुन्हा लक्ष केंद्रित केलं पाहिजे. याचा अर्थ असा आहे, मागच्या ज्या काचा आहे, मागचे बघायचे जे आरसे आहे ते छोटे असतात आणि पुढच्या ज्या काचा आहे बघण्यासाठी ड्रायव्हरला ती गाडी वाहन चालवण्यासाठी त्या मोठ्या असतात. गणपतीने आम्हाला शिकवलं, मागच्या आयुष्यामध्ये बघताना तुम्ही थोडंसंच बघा आणि पुढं बघताना तुम्ही मोठ्या नजरेने बघा. त्याचं कारण असं आहे, आम्ही भविष्य काळाचा विचार करत बसतो, वर्तमान काळाचा विचार करत बसतो. नवे नवे काही लोक भूतकाळामध्ये रममाण होऊन त्याचं चिंतन करत बसता आणि मग काय होतं, तिथंच गडबड होते. म्हणून मागं बघण्याची जी नजर असावी ती छोटी असावी, पुढं बघण्याची नजर जी असावी ती मोठी असावी. अशा छोट्या नयनांकडून, चाणाक्ष नजरेकडून, छोट्या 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 डोळ्यांकडून गणपती बाप्पाकडून आम्हाला शिकायला मिळतं. खाली येते गणपतीची सोंड, वक्रतुंड. वक्रतुंड म्हणजे काय? वक्र म्हणजे वाकडी, तुंड म्हणजे तोंड, ज्याची सोंड वाकडी आहे. आता सरळ भक्तांसाठी गणपती सरळ आहे आणि जे वाकडे वागतात, वाकडे वागतात म्हणजे काय? गणपतीला मातृपितृभक्त खूप आवडत असतात, पण गणपतीची आरती पाठ आहे, प्रणम्य शिरसा देवी गौरीपुत्र विनायकम. गणपती स्तोत्र पाठ आहे, गणपती अथर्व शीर्ष पाठ आहे, गणपतीची आरती पाठ आहे, गणपतीचे 108 नावं पाठ आहे. पण आई वडिलांना जर भजत नसेल, आई वडिलांची अवहेलना करत असेल तर गणपती त्या भक्तासाठी सरळ नाही, वक्रतुंड, त्याच्यासाठी वाकडाच आहे. पण तोच भक्त आपल्या आई वडिलांना भजून आपल्या आई वडिलांच्या आज्ञेमध्ये राहून जर गणपतीची सेवा करत असेल तर गणपती त्याच्यासाठी सरळच आहे. आता आपण पुढचं बघूया. गणपतीचं जे पोट आहे ते लंबोदर आहे. लंबोदर, लंबोदर. आता आपण घाईघाईमध्ये लंबोदर म्हणतो, पण तसा व्याकरणामधला शब्द फार गोड आहे आणि शब्दफोड करायची जर ठरली तर लंब उदर, उदर म्हणजे पोट, लंब म्हणजे लांब, ज्याचं पोट मोठं आहे असा मोठा पोटाचा देव. सगळ्या देवांमध्ये गणपतीचे कान मोठे आहेत, कारण ज्योतिषशास्त्र सांगतं ज्याचे कान मोठे असतात तो उदार मनाचा असतो, ज्याचे कान माझ्यासारखे लहान असतात तो कंजूस मनाचा असतो. म्हणून कधीही गणपतीची वर्गणी मागायला जाताना मला मंडळाच्या सदस्यांना विनंती आहे, गणपतीची वर्गणी मागायला गेलं का चेहऱ्याचं निरीक्षण करू नका. ज्याच्याकडे तुम्ही वर्गणी मागायला गेले त्याच्या कानांकडे बघा. तुम्ही जर मोठ्या कानाचा माणूस असेल त्याच्या वर्गणी 50 रुपये मागा, तो 500 रुपये देईल. पण जर त्याच माणसाचे कान माझ्यासारखे लहान असतील, तुम्ही 500 मागितले तर तो 5 रुपये सुद्धा देणार नाही. कारण ज्याचे कान लहान तो कंजूस मनाचा, ज्याचे कान मोठे तो उदार अंतकरणाचा. सगळ्यात मोठ्या कानांचा देव शूर्पकर्णकम. सगळ्या देवांमध्ये मोठे कान गणपतीचे आहे. भाविक सज्जन हो, विचार करा, माझा गणपती बाप्पा किती उदार अंतकरणाचा असेल, किती उदार मनाचा असेल. डोळ्यांचं झालं, सोंडीचं झालं. शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितम भक्तानुकपिनं देवं जगत्कारणमच्युतम आविर्भूतं च सृष्टयादो प्रकृते पुरुषात् परम एवं ध्यायन्ति नित्यं स योगी योगिनं वरा. नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते अस्तु लंबोदराय लंबोदराय एकदंताय. एकच दात आहे, इकडचा दात तुटलेला आहे. एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. का गणपतीचं पोट मोठं आहे? सगळ्या देवांमध्ये लंबोदर गणपतीला संबोधलं जातं. सगळ्या मोठ्या कानांमध्ये मोठ्या कानांचा देव शूर्पकर्णकम गणपती मानला जातो. सोंड कुणाला आहे? गणपती बाप्पाला आहे. ती सरळ का वाकडी का याचा मतार्थ आपण बघितला. लंबोदर पोट मोठं का? भक्ताचे दुःख आणि भक्ताचे अपराध पोटात घालून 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 गणपतीचं पोट लंबोदर झालं, मोठं झालं. म्हणून भाविक सज्जन हो, गणपतीच्या भक्तांनो, सेवका हो, अपराध करू नका, खोटं बोलू नका, एखाद्याच्या वर्मी लागेल असे शब्द बोलू नका, कारण आपल्याला त्रास होत नाही. गणपती बाप्पा आपल्या पोटामध्ये ते अपराध साठवतो. गणपती बाप्पाने अपराध पोटात साठून साठून वर्षानुवर्ष आपण अपराध करत जावे. गणपती बाप्पाने ते दुःख आणि आपल्या अपराध पोटामध्ये साठून साठून असा एक दिवस यायला नको की गणपती बाप्पाचं पोट मोठं होऊन होऊन फुटायला नको. म्हणून भाविक सज्जन हो, अपराध करताना, खोटं बोलताना आणि तिने वागताना, अधर्म करताना गणपती बाप्पा आपल्याला बघतो आहे अशी जाणीव जर आपण ठेवली तर आपण पापापासून दूर जाऊ, आपल्याकडून सत्कर्म घडेल अशी गणपती बाप्पाच्या चरणी आज या ठिकाणी विनवणी करतो. झालेली सेवा गणेशाच्या चरणी समर्पित करतो, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या चरणी समर्पित करतो. सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा, आपल्या मुलांना दाखवा. याच्या मागं प्रसिद्धी हे कारण नाहीये. आपल्या मुलांना गणपती का बसवायचा, त्याच्या शरीराचं वर्णन आणि सणावाराचं महत्व आपल्याला कळलं पाहिजे. मराठी अस्मिता ही हिंदू संस्कृती, ही महाराष्ट्रातली अस्मिता परंपरा आपण जपूया. सामुदायिकरित्या पुन्हा पुन्हा सांगतो, गुरुमाऊलींच्या आदेशाने 1 कोटी गणपती अथर्व शीर्षाचा संकल्प या कोरोनाची महामारी जाण्यासाठी गुरुमाऊलींनी केलेला आहे. म्हणून आपल्या घरावर आलेलं संकट, आपल्या देशावर आलेलं संकट, नवे नवे या जगामध्ये मानव जातीवर आलेलं संकट जर घालवायचं असेल तर निर्विघ्नम ते विघ्न दूर करण्याचं सामर्थ्य फक्त गणपती बाप्पामध्ये आहे. म्हणून जास्तीत जास्त संख्येने आपण सामुदायिक घरामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ आपल्या मुलाबालांना सोबत घेऊन नित्यसेवा ग्रंथामध्ये असलेले गणपती अथर्वशीर्ष सामुदायिक पठण करून त्याची नोंद आपण आपल्या जवळ असलेल्या केंद्रामध्ये जरूर करा. झालेली सेवा कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, कृष्णार्पण.